समर्थ स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आता दिवाळी आलेली आहे आणि साफसफाईची थोडीशी लगबग चालू झाली. म्हणजे आता आपल्याला कुठलाही सण आला की बायकांना साफसफाई केल्याशिवाय घराची शांतताच मिळत नाही. आता दसऱ्याला सगळी क्लिनिंग केली होती, तरीसुद्धा बघा मला थोडासा हॉल क्लीन करावासा वाटतंय, म्हणून घरातली सगळी कामं आवरून घेतली. किचन वाटा झाला, सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे सगळं झालं, देवपूजा झाली आताच. आणि आज खूप उशिरा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. खूप उशिरा म्हणजे सगळं पूजापाठ वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्हाला आता दाखवते बॅक कॅमेऱ्याने देवपूजा पण केलेली आणि सगळं आवरून झाले. आता फक्त हॉलची फरशी पुसायची ठेवली आहे पाठीमागं, ती पण जरा मला थोडंसं हॉल झटकून वगैरे सोफ्याचे कवर वगैरे लावायचे आहेत. आणि आपलं टिपॉयवरती मी एक कापड मागवलं होतं ऑनलाईन, तुम्हाला दाखवते पण. तर हे कापड मागवलं होतं, तर हे पण छान मस्त असं टिपॉयवरती टाकण्यासाठी कापड मागवलं. मला थोडंसं वाटलं होतं जाडमधून येईल, पण खूपच म्हणजे हे आहे, खूपच पातळ आहे. तर हे पण टाकून द्यायचं आहे टिपॉयवरती आणि थोडासा टिपॉय आवरायचा आहे आणि मध्ये ठेवायचा आहे. कारण काय झालं, गौरी गणपतीच्या वेळेस जे मी टिपॉय हलवला तिकडे ठेवला होता, त्यानंतर टिपॉय इथं मध्ये घेतलाच नाही. पण आपल्याला इथं मध्येच लागतो सारखं प्रत्येक गोष्टीला, त्यामुळे मध्येच घ्यायचं आहे. आणि हे मस्त असं ऑनलाईन मागवलं आहे, तुम्हाला टाकल्यानंतर दिसेलच, छान वाटतंय. खूप काय महाग नाही, 123 रुपयाचं आहे, पण थोडंसं पातळ आहे कापड. मला वाटलं थोडंसं जाड असेल, पण नाही. माझ्याकडं पहिलं होतं ते खूप जाड होतं, पण ते आता बहुतेक गावाकडं असेल आणि सापडायचं पण नाही, म्हणून मी हे घेतलं होतं दिवाळीसाठी म्हटलं. आणि ह्याला येऊन बरेच दिवस झाले, हे दसऱ्याचं आले पण टाकलंच नव्हतं मी. आणि तुम्हाला छान वाटतंय बरं का, अशी मस्त फुलं बिलं आहेत. तर चला तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. देवपूजा वगैरे केले, देवांना फुलं व्हायची राहिलेत, तर फुलं वगैरे आणून बागेतनं देवांना वाहू मस्तपैकी. आणि चला मग आता क्लिनिंग करायची. तर बाहेर आले होते, सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट दाखवते, किती छान वाटतं बघा असं काहीतरी आपण केलेलं असलं आणि ते आलं की. तर हे पान आहे ना बघा, मी आणून लावलं होतं आणि काही जण म्हटले हे येत नाही, काही जण म्हटले येतं आहे पान लावल्यानंतर. आणि बघू शकताय मी 4 महिने म्हणजे पावसाळ्यात म्हणजे पावसाळा सुरू होताना लावलं होतं आणि 4 महिन्यात ते फायनली सक्सेस झालेलं आहे. आणि ते उगवलं सुद्धा बरं का, त्याचं एक साईडने मस्त असं छोटंसं त्याचं बेबी प्लांट आलेलं आहे.
दोन लावले होते आणि हे पण लावलेलं आहे बघा, ह्याचं पण आलेलं नाही आणखीन, फक्त कोंब आलेला आहे. तर असं काही इकडे बघू शकताय मी छोटी छोटी जी आपली कढीपत्त्याची रोपं होती ना आलेली, ती कुंडीमध्ये लावलेत. कारण आता आम्हाला तिथं बाहेर आपले इकडं हे गार्डन जे आहे ना, तर इथं सगळीकडं फरशी टाकायची, झाडं जिथं लावलेली आहेत तेवढी जागा सोडून बाकी सगळी फरशी टाकून घ्यायची ना. त्यामुळे ते मोठं कढीपत्त्याचं दारातलं झाड जे आहे ना, तर ते तोडावं लागणार आहे आपल्याला, कारण गाडी लावायला जागा वगैरे करायची, आतमध्ये घ्यायची गाडी वगैरे, तर रॅम्प वगैरे केला जाईल तिथे. त्यामुळे म्हटलं ते सगळं जे आहे ते कढीपत्त्याचं झाड निघेल आपलं. त्यामुळे म्हणलं आपले तोपर्यंत आपण छोटीशी झाडं लावून ठेवूया कढीपत्त्याची, जेणेकरून आपल्याला परत कढीपत्त्याची ही होणार नाही. दुसरीकडं पण इकडं बागेमध्ये एक लावले, पण ते पण असावं म्हणून लावले, कारण परत पुन्हा रोपं मिळत नाहीत. आता भरपूर अशी रोपं तयार झालेत, तर त्यातलीच रोपं अशी काढून मी, कारण बी पडतात ना आणि पावसाने ते उगवतात, त्यामुळे भरपूर अशी रोपं तयार झालेत. त्यामुळे मग मी अगोदरच 4 रोपं लावून घेतलेली आहेत कढीपत्त्याची. आणि कढीपत्त्याला काहीच मरण नाही बरं का, कढीपत्ता लावला की लगेच येतो. इकडे बघू शकता आपल्या बागेतली भरपूर अशी फुलं आणली. देवपूजा मगाच झाली होती पण फुलं व्हायची राहिली होती.
आणि देवपूजा केली आणि फुलं नाही वाहिली, देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. त्यामुळे बागेमध्ये एवढी फुलं येऊनसुद्धा आपण वाहत नाही असं होत नाही. त्यामुळे मी जेवढी फुलं आपल्या बागेमध्ये आलेली असतात त्यातली थोडीशी फुलं तोडून आणत असते आणि देवांना वाहत असते. त्यामुळे देवपूजा आपली पूर्ण झाल्यासारखी वाटते. आता बरेचसे मला कमेंट येत होत्या बघा पाठीमागंसुद्धा की ताई तुम्ही देवघर घ्यायचं होतं ते काय कॅन्सल केलं का, तुम्ही देवघर घ्यायचं म्हणजे नेमकं काय, देवघर परत काय बोलल्याच नाही तुम्ही देवघराविषयी, असं झालं. कारण बघा मी तुम्हाला दाखवलंच होतं व्हिडिओमध्ये, ह्या देवघरालाच मी कलर देऊन घेतला आणि त्याचं कारणसुद्धा पुढं सांगते तुम्हाला. देवघर घ्यायचं होतं मला आणि घ्यायचंसुद्धा आहे, पण त्या अगोदर आमचं घर नवीन होणार आहे. नवीन घरामध्ये राहायला गेल्यानंतर मग मी तिथे छान असं प्रशस्त माझं स्वतःचं एक देवघराची खोली करणार आहे सेपरेट, आणि मग तिथं काय असेल ते देवाचं सगळं व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला आत्तापर्यंत देवघराच्या बाबतीत मी गप्प बसले होते. अक्षरशः मला हे गुड न्यूज आहे ना तुम्हाला मी पाठीमागंच सांगणार होते, पण नाही सांगितली. आमचं घर दुसरं बांधायला काढायचं आहे, कुठं बांधायचं आहे, काय बांधायचं आहे ना, हे सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढं नंतर सांगेनच. आपलं घर होणार आहे दुसरं एक, आणि त्या घरामध्ये नवीन घरामध्ये राहायला गेल्यानंतर मग आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. त्यामुळे मी आता सध्या ह्या घराला काहीच करणार नाही, खर्चसुद्धा काही करणार नाही. म्हणजे खर्च करायला म्हणून तर किचन ट्रॉलीला वगैरे मी काहीसुद्धा केलं नाही, कारण इथलं किचन जे आहे ते माझ्या आवडीचं नाही आहे. माझ्या आवडीचं जसं मला पाहिजे तसं मी तिथं किचन बनवून घेणार आहे आणि त्यानंतर किचन ट्रॉली वगैरे सगळं आपलं त्या घरामध्ये होणार आहे. आता त्याच्यासाठी किती दिवस लागतात, किती वेळ लागू शकतो हे काही सांगता येत नाही, कारण घर बांधायचं म्हटल्यानंतर आणि तेही आपल्या मनासारखं बांधायचं म्हटल्यानंतर खूप दिवस जातात, खूप वेळ जातो, कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी पाहिजे असते आपल्याला. त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ती त्या घरामध्ये ते घर फायनल असणार आहे माझं.
त्या घरामध्ये मी सगळी गोष्ट ज्या प्रत्येक वस्तू ज्या आहेत ना त्या माझ्या मनाला मला जशा पाहिजेत तशाच मी करून घेणार आहे. किचन विचन वगैरे सगळं जे आहे ना ते माझ्या मनाला जसं पाहिजे तसं करून घेणार आहे. त्यामुळे मग इथं जसं आहे ना तसं चाललं आहे तसं चाललं आहे. आता सोफासुद्धा बघा आमचा एवढा काही खास नाही हा. त्यामुळे नवीन घरामध्ये गेल्यानंतर तिथं सगळं म्हणजे एल साईजचा सोफा वगैरे बनवून घ्यायचा हे सगळं चाललेलं आहे. आता ते घर बांधायला काढायचं आहे आपल्याला दिवाळी झाल्यानंतर, दिवाळीच्या अगोदरच काढायचं होतं, म्हणजे दसऱ्यालाच खरं तर काढायचं होतं, पण आमच्या इथं देवी बसते ना दारामध्येच आमच्या तिथं, त्यामुळे ते घर बांधायला काढू शकत नव्हतो, कारण दसऱ्याच्या वेळेस आपल्याला तिथं सगळे देवाचं सगळं चाललेलं असतं नाही, आपण बांधकाम कुठं काढणार, त्यामुळे काढलं नव्हतं. आणि म्हटलं चला आता दिवाळीत पाडव्याला नारळ वगैरे फोडून आपलं बांधकामाला सुरुवात करूया. ते सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन. आणि मोठं असं घर बांधायचं आहे, म्हणजे आसरून पसरून घर असतं, घर पाहिजे ना मला, तर तसं घर बांधायचं. आता हे सुद्धा घर खूप मोठं आहे, आसरून पसरून आहे, पण इथल्या काही गोष्टी आपल्याला म्हणजे आपल्या सुटेबल नाही आहेत, म्हणजे मला जसं पाहिजे तसं नाही आहे. आता इथं बेडरूम नाही आहे, कारण इथं एकच बेडरूम आहे, ती समर्थला लागते. आणि आम्ही मग कसं ॲडजस्टमेंट होती इथं, फक्त हे पण 4 रूमचं घर आहे, पण त्यातनं ते किराणा दुकान जे आहे ना ते चौथं, तर त्याला एक रूम गेलेली आहे, त्यामुळे हे 3च रूमचं आहे. हे सुद्धा घर आम्हाला एवढं मोठं असून आम्हाला अपुरं पडतं. आणि आता कसं मुलं मोठी होत जातात, त्यामुळे त्यांना त्यांच्या सेपरेट रूम लागतात, त्यामुळे आपलं पुढचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तसं हे घर घेताना आम्ही पुण्याहून आलो होतो, त्यामुळे आम्ही असं डायरेक्ट अचानकच हे घर घेतलेलं होतं, त्यामुळे तसं विशेष काही ह्याच्यात काही आम्ही वेगळा बदल केला नाही.
जे कापड आणलं होतं ना नवीन, तो ह्या टिपवावरती टाकलेला आहे आणि खूप सुंदर दिसतं कापड, छान आहे. टिपवाय तसा खूप मोठा आहे, लांबलचक आहे, त्यामुळे त्याच्यावरती ते कापड भरपूर छान बसलं व्यवस्थित सगळीकडून. आता सोफ्याच्या खालची घाण वगैरे बघू शकताय किती निघली. कसं आहे बघा, आता धुळीचे दिवस चालू झाले, आता धुळी आणि जाळ्या बिळ्या कुठून एवढ्या बनतात काही कळत नाही. सोफ्याच्या खाली बराचसा कचरा निघाला आणि आता सगळं झाडून झाडलोट करून म्हटलं सगळं फरशा वगैरे मस्त पुसून घ्याव्या. आणि ऑनलाईन खरं तर ऑनलाईन शॉपिंगवर माझा जास्त विश्वास नाही बरं का. मी काही गोष्टीची शॉपिंग ऑनलाईन करते, पण मला आता घ्यायचं आहे मिक्सर दिवाळीसाठी. तर काय झालेलं आहे बघा, मी पुण्यामध्ये असताना मिक्सर घेतला होता, म्हणजे फूड प्रोसेसर घेतला आहे आणि तो नवीनच आहे. पण जो काय झाले बघा, नवीनच आहे, पण आमच्या इथं आल्यापासून माझ्या बऱ्याचशा वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू आहेत ना, इथं खराब झाल्यात, कारण इथं लाईटीचा खूप इश्यू आहे. माझी गिरणीसुद्धा खराब झाली इथं आल्यापासून. गिरणी, पिठाची गिरणी 14,000ची, मिक्सर 7,000चा, अशा दोन वस्तू माझ्या ह्या घरात खराब झाल्या लाईटच्या प्रॉब्लेममुळं. आणि लाईटचा प्रॉब्लेम काही इथं संपत नाही आहे, लाईट ढीमच असते. त्यामुळे मिक्सर काय झालं बघा इथं खराब झालं आहे आणि मिक्सर काही चालायचं नावच घेत नाही. म्हणजे काय झालं आहे, मिक्सर खराब झाला आहे, मिक्सर नीटच करू शकतो आहे आपण, पण कसं झालं आहे माहिती आहे का, आमच्या इथं असा मेकॅनिकलच नाही की तो मिक्सर नीट करू शकतो आहे. मी बऱ्याच दुकानांमध्ये 2-2 3-3 दिवस तो मिक्सर ठेवून आले, शेवटी परत आणला. ते म्हणले आम्हाला काही त्याचं कळत नाही, कारण तो आहे फूड प्रोसेसर, साधे मिक्सर इथं नीट केले जातात.
आता मी घेतला आहे पुण्यातनं, त्यामुळे आता त्याला नीट करायला सोलापूरला किंवा पुण्यालाच न्यावं लागणार आहे. सोलापूरलासुद्धा होतो आहे का नाही काय माहिती. प्रॉब्लेम तर जास्त नाही आहे, अगदी छोटासाच प्रॉब्लेम आहे, पण इथल्या मेकॅनिकलला ते जमत नाही. त्यामुळे झाले असं की मला मिक्सर असूनसुद्धा नसल्यासारखं झालं आहे. 4 महिने झालं मिक्सर नाही आहे. आता मी मिक्सरच खरेदी करणार आहे डायरेक्ट. म्हटलं नवीनच हा मिक्सर ज्यावेळेस मी पुण्याला कधी जाईल त्यावेळेस नीट करून आणेल मी, पण तोपर्यंत आता सध्या मला मिक्सर नाही आहे, त्यामुळे मग मी नवीन मिक्सर घ्यायचं ठरवले. म्हटलं ऑनलाईन मागवावं का नको, कधी कधी भीती पण वाटते ऑनलाईन अशा इलेक्ट्रिकल वस्तू मागवायची, त्यामुळे विचार चालू आहे ऑनलाईन मागवावं का असंच इथूनच आणावे. पण इथंच असे मोठे शॉप किंवा असं म्हणजे एवढं का पुण्यातल्यासारखं मिळत नाही, त्यामुळे मला इथंही पण काही खरेदी करू वाटत नाही, मनच मानत नाही. असं वाटतं पुण्याला किंवा सोलापूरलाच जावं. आता प्रत्येक गोष्ट घ्यायला आपण पुण्याला तर नाही जाऊ शकत, असं आहे. तर असं बघू आता काय होते काय नाही, किंवा ऑनलाईन घ्यायचं काय काय करायचं. बघू शकता तुम्ही एवढा कचरा सगळा निघलेला आहे त्या टिपवायामध्ये ना. ह्यांनी ज्या धूप वगैरे सगळे वापरलेले होते ना त्याचे खोके बॉक्स तसेच रिकामे पडलेले, तसेच जवळच्या तवा टाकूनच देत नाहीत, तसेच ठेवलेले होते. आता मी बघितलं हलवून तर रिकामे झालेले होते, त्यामुळे पुन्हा ते सगळे काढले आणि तिकडे कचऱ्यामध्ये टाकले. इकडे बघू शकता हे सगळं झाडलोट वगैरे केली. आता अख्खं घर पुसून घ्यायचं आहे, जिन्यापासून वरपासून मला खालीपर्यंत सगळं पुसायचं आहे.
मला सुद्धा वाटलं होतं की लगेच होईल साफसफाई ही सगळी, पण करता करता ह्याला 1.5 तास कधी गेला सुद्धा कळलं नाही. अख्खं म्हणजे सगळ्या सोप्याखालच्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या, खिडक्यांमधलं हे सगळं घाण काढून घेतलं, त्यानंतर सगळ्या खिडक्या पुसून घेतल्या, हे सगळं टिपवाय वगैरे दोन्ही पुसून घेतलं, त्याच्यामधलं न लागणाऱ्या वस्तू सगळ्या फेकून दिल्या, जे लागणार होतं ते ठेवलं व्यवस्थित. असं करता करता माझा बराचसा टायमिंग गेला. आणि हे जे कव्हर आहेत ना सोप्याचे, हे लावले नव्हते. दसऱ्याच्या वेळेस मी धुवायला काढले होते तेव्हा त्याच्यानंतर लावल लावल म्हटलं, लावणंच झालं नाही. आणि तसंही आमचं कसं नवरात्रामध्ये आम्ही सोफ्यावरती बेडवरती असं बसतच नव्हतो, खालीच बसायचो ना, त्यामुळे काय घाण व्हायचा प्रश्नच नाही. तरीसुद्धा सोफ्यावरती भरपूर अशी धूळ झालेली होती आणि त्यातनं हा सोफा आहे पांढरा, त्यामुळे तर ह्याला अजिबात काही घाण खपत नाही. आणला तेव्हा कसा दिसायचा आणि आता कसा दिसतंय. तर काय झाले, हे सोफा आणताना आमच्या समर्थनी ही चॉईस केलेली होती, आम्ही काही गेलो नव्हतो, समर्थ गेला होता, त्यामुळे हा सोफा असा आणलेला आहे. तर आता त्याच्यासाठी आता वापरायचा आहे थोडे दिवसच, कारण नवीन घरामध्ये गेले की नवीन सोफा नवीन सगळे येणार आहे. तर 2 मजली घर बांधणार आहोत, कुठं बांधणार आहे, काय करणार आहे, हे सगळं तुम्हाला पुढं पाहायला मिळेलच, व्हिडिओ पाहत जा आपले. तर ज्या दिवशी आम्ही बांधायला सुरुवात करायची आहे त्या दिवशीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी टाकेनच, आपल्या बांधकामाची सुरुवात केलेली. आपलं घरचंच कंस्ट्रक्शन आहे, श्री समर्थ कंस्ट्रक्शन, त्यामुळे घरं बांधायचं काही अवघड नाही आपल्यासाठी. त्यामुळे आता जे घर बांधायचं आहे ते खूप फायनल घर असणार आहे आमचं, खूप मोठं प्रशस्त आणि छान असं माझ्या मनाला जसं पाहिजे होतं तसं घर आपण बांधणार आहोत.
हे सुद्धा घर मोठं आहे, प्रशस्त आहे, जागा भरपूर आहे, पसरून आहे, सगळं आहे. पण ते जे आहे ना ते खूप छान असणार आहे. म्हणजे माझ्या मनातलं जे स्वप्नातलं घर होतं ना तसं असणार आहे. कारण हे सगळं जे आपण बाकीचं जे आहे ना हे घर आम्ही आयतं घेतलेलं होतं, तर त्या घराची डिझाईन आपल्याला जसं पाहिजे तसं मार्बल, जशी पाहिजे तशी फरशी, बाथरूम, नळ वगैरे सगळं आपण आपल्या चॉईसने करणार असतो ना, त्यामुळे ते घर आणखीनच एक वेगळं असणार आहे. तर कसं मी दसऱ्यालाच तुम्हाला खरं तर सांगणार होते ती गुड न्यूज. तुम्हाला पाठीमागं म्हणलं होतं एक गुड न्यूज आहे. घराचा प्लॅन वगैरे सगळं काढलेलं आहे. आता फक्त दिवाळी झाल्यानंतरच घर बांधायला काढायचं आहे. आता कुठं बांधायचं आहे, काय बांधायचं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. म्हणजे आत्ता राहतोय तिथं नाही बांधायचं, हे घर असंच ठेवायचं आहे, हे घर भाड्याने किंवा द्यायचं किंवा बघू पुढच्या पुढं बघू, असं चाललेलं आहे. तर बघू शकता आपला हॉल जो आहे तो सगळं मस्त चकाचक झालेला आहे. आणि तुम्हाला जी गुड न्यूज सांगितली ती अशीच बोलता बोलता बोलून गेली बरं का मी. खरं तर मी पाठीमागं सांगणार होते, पण मग थोडं सस्पेन्स ठेवला होता, म्हटलं नंतर सांगूया.
तर असो, इकडे घराची सगळी साफसफाई आपली झालेली आहे. टिपोयावरचा कव्हर कसा वाटतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि झाली बघा आता घराची दिवाळीसाठी क्लिनिंग झाली बघा एकदाची सगळी हॉलची क्लिनिंग. आता मस्त असं हॉल दिसायला लागला. हे सोफेचे कव्हर आहे ना, जसं मी दसरा काढला होता धुतले होते ना, त्यानंतर टाकलेच नव्हते, दिवाळीला टाकूया म्हणून तसेच ठेवले. आणि आता सगळं हॉल सेट करून झालं आहे. आता काही नाही, आता सगळी हॉलची स्वच्छता झाली. आता दिवाळीसाठी म्हणजे जी तयारी करायची होती ती केली. रोजची तर आपली साफसफाई ही असतेच, पण असं काहीतरी थोडंसं इकडून तिकडून सगळा कचरा बिचरा सगळं टोटली सगळी स्वच्छता केली आता हॉलची. रोजचं मला हॉल म्हणजे सगळे घरातली साफसफाई वगैरे सगळी घरातली कामं करूस तर 12 वाजतात, पण आज मला 1:30 वाजले, बराच वेळ गेला ह्या साफसफाईला, पण छान झालं आता घर सगळं तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यात. तर सगळी घराची फायनली आपल्या हॉलची क्लिनिंग झाली. आता किचन वगैरे सगळं आवरून झाले आणि माझं काम पण सगळं झाले. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.